माझा नमस्कार, माझे नाव वैशाली नानाजी निकम. मी वजीरखेडे, अ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक आणि महाराष्ट्र राज्याची रहिवासी असून अ, इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा सहभागी घेता होताना मला विशेष आनंद होत आहे. कल्याणकारी राज्यकारभार या विषयावर बोलणार आहे. अहिल्याबाईंनी होळकर यांच्या लोककल्याणकारी राज्यकारभार खूप मो महत्त्वाचा होता. त्यांनी आपल्या राज्यात न्याय, सामाजिक समता आणि आर्थिक विकास यावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी अनेक लोकोपयोगी कामे केली, जसे की रस्ते, घाट आणि मंदिरे बांधली आणि न्याय व्यवस्था सुधारली. अहिल्याबाईंनी न्यायदानावर भर दिला. त्यांनी निष्पक्ष आणि न्याय व्यवस्था स्थापना केली, जेथे लोकांना जेथे लोकांना लवकर न्याय मिळत असे. त्यांनी समाजातील गरीब, विधवा, अनाथ आणि गरजू लोकांना लोकांना गरीब, विधवा, अनाथ आणि गरजू लोकांना काळजी घेतली. त्यांची कल्याणासाठी योजना आखल्या आणि त्यांची अंमलबजावणी केली. त्यांनी व्यापाराला प्रोत्साहन दिले, नवीन उद्योगधंदे सुरू केले आणि जनतेसाठी रा रोजगाराच्या संधी निर्माण करून दिल्या. त्यांनी आपल्या राज्याच्या आणि लोकांच्या संरक्षण केले. त्यांनी इंदूर शहराचे आणि परिसराचे संरक्षण केले आणि लोकांना वाटेल जसे वातावरण निर्माण करून दिले. अहिल्याबाई होळकर होळकर यांनी केला नवीन मंदिरे बांधली आणि धार्मिक स्थळांवर देखभाल केली. त्यांनी पाण्याची व्यवस्था सुधारली, अनेक पिण्याची पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. त्यांनी कला आणि सांस्कृतिक प्रोत्साहन दिले. अनेक कलाकार कलाकारांना आश्रय दिला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहन दिले. अहिल्याबाई होळकर यांचा लोककल्याणकारी कारभार आजही लोकांना प्रेरणा देतो. त्यांनी दाखवून दिले की शासक म्हणून जनतेच्या कल्याणासाठी काम करणे किती महत्त्वाचे आहे. त्यांच्या कार्यामुळे त्यांचे नाव इतिहासात नेहमीच आदराने घेतले जाईल. आणि अहिल्याबाई होळकर यांनी पाण्यासाठी पाण्यावर खूप नवीन नवीन योजना आखल्या. त्यांनी कला आणि सांस्कृतिक प्रोत्साहन दिले, अनेक कलाकारांना आश्रय दिला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहनही दिला. एवढं बोलून मी माझ्या भाषणास विराम देते.